नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी परभणी शहरातील I T I corner Ambedkar Nagar येथे राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री नरसिंग दत्तू गायसमुद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली I T I corner Ambedkar Nagar येथे जिल्हा कार्यालय उभारण्यात आले. यावेळी कार्यालयाचे उद्घाटन उद्योगपती श्री शैलेशजी कुत्रुवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पत्रकार संघाचे वरिष्ठ पत्रकार बंधू यांची उपस्थिती होती. कार्यालयाचे रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले. बहुजनाच्या न्याया न्यायासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे परभणी जिल्हाध्यक्ष अनिल सूर्यवंशी व सिद्धार्थ उघडे यांनी हे कार्यालय सुरू केले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सुभाष पांचाळ, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, सामाजिक कार्यकर्ते इनुस कच्छी बोगाने, संदीप वायवळ, पत्रकार नुरुद्दीन जावेद सिद्दीकी आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते.
निघलं मागे.
Yes sir. यानंतर त्याचं काय नाव? राहिला.
हा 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 पंचांग ते या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्ष यांचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दत्तू सिंग गाय गायसमुद्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली परभणी जिल्ह्यामध्ये त्यांचं जे स्थान म्हणजे त्यांचं जे कार्य करायचं होतं त्याचा मला माझ्याकडे पदभार देऊन मला परभणी जिल्ह्याचा अध्यक्ष केले आहेत.
दिसना का?
त्यामुळे मी परभणी जिल्ह्यामध्ये काम करीत असताना मला एक अशी विचारधारा सुचली की व्यव आपल्याला कार्यालयाची आवश्यकता आहे, म्हणून मी परभणी जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे कार्यालय उभा केले, जेणेकरून ह्या ठिकाणी संपर्क साधता येईल प्रत्येक गरीब गोरगरीब लोकांना. आणि त्याकरिता मी माझे आदरणीय कतरवारजी साहेब यांना मी निवेदन केले की बाबा माझ्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यासाठी तुम्हाला आमंत्रित करत आहे. तर त्यांनी एक शब्दाचा विलंब न करता त्यांनी होकार दिला आणि त्यांच्या आदेशानुसार आणि त्यांच्या सहकार्यानेच मी ह्या कार्यालयाचे उद्घाटन केलेले आहे. आणि ह्याच्या पुढे मी जे काही काम करेल ते पूर्ण बहुजन बहुजनांच्या लढ्यासाठीच लढणार आहे.
याकरिता मी सर्व माझी टीम यांना सो- सोबत घेऊन काम करण्यास तयार आहे. हे असे माझे राष्ट्रीय अध्यक्ष यांचा विश्वास असल्यामुळे मी आज ह्या कार्यालयाचे उद्घाटन केलेले आहे आणि आज हे परभणीमध्ये कार्यालय स्थापन केले आहे. त्याच्या पुढील प- प्रत्येक कुठलेही काम जोमाने चालू ठेवेल याची मी ग्वाही देतो आणि मी माझे क- मार्गदर्शक बनकर साहेब यांच्या आदेशानुसार पुढील कारवाई चा- चा- चळवळ चालू ठेवू.
आज आंबेडकर नगर इथे
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्ष.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे जिल्हा कार्यालयाचं ओपनिंग आज कुतरवाल सर कत्रुवार सर यांच्या हस्ते झालं. त्यावेळेस आ- आ- लोकस्वतंत्र पत्रकारचे जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, अ, नसरुद्दीन सिद्दीकी, संदीप वायवळ, युनुसभाई पांचाळ हे सर्व होते आणि जिल्हाध्यक्ष सूर्यवंशी, जिल्हा उपाध्यक्ष उघडे या सर्वांना मी रुग्ण समितीतर्फे त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि त्यांनी पुढील असंच कार्य चांगलं करावं ही त्यांना हार्दिक शुभेच्छा. Thank you.
Party doctor Babasaheb Ambedkar राष्ट्रीय राष्ट्रीय परिवर्तन पक्ष या जिल्हा कार्यालयाचं I T I corner doctor Babasaheb Ambedkar या परिसरामध्ये जिल्हा कार्यालयाचं या ठिकाणी आमचे चीफ गेस्ट तथा प्रमुख कतुरवार साहेब आणि या टेम- या क- कार्य उद्घाटन प्रसंगी प्रमुखामध्ये आमचे दिलीपजी बनकर, त्याचबरोबर सर्व मान्यवर पत्रकार आणि समाजसेवक, ज्याच्या अंगाने ज्यांनी ह्या ठिकाणी या शहराच्या बहुजन समाजाच्या फुले शाहू आंबेडकरच्या चळवळीला आकार देण्याचं काम केलं आणि ज्यांचं नाव आहे जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांच्याच नावाने ही वसाहत गृहनिर्माण संस्था आणि ह्याच परिसरामध्ये आज या कार्यालयाचं थाटामाटात उद्घाटन होत आहे. अ- अशा प्रसंगी या समाज उपयोगी गोरगरिबांना न्याय देण्यासाठी फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घ- अभिप्रेत घटनेला धरून आपण न्याय देण्याचं काम सर्वांना सामाजिक शैक्षणिक जीवनमान उंचावं म्हणून ह्या या प्रसंगी ह्या कार्यालयाचे प्रमुख, जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच इतर मान्यवर पदाधिकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो आणि ह्या जे ह्या कार्य कार्यालयाचं रिसर उद्घाटन अध्यक्षाच्या हाताने झाला मी या ठिकाणी जाहीर करतो.
धन्यवाद.
February I T I road Ambedkar Nagar में डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्ष का कार्यालय का उद्घाटन हुआ है, जिसके शहर अध्यक्ष अ, अनिल सूर्यवंशी जिला अध्यक्ष अनिल सूर्यवंशी साहब है और सिद्धार्थ उमड़े, श्रीमान सिद्धार्थ उमड़े उप जिलाध्यक्ष है।
उपाध्यक्ष उमड़े उमड़े
आज इस पक्ष का जो उद्देश्य है, इन्होंने जिस भावना से कार्यालय को खोला है और पक्ष को चलाने के लिए किया है, हमारी सबकी शुभ इच्छा है कि काम आगे बढ़े और आपके सभी मेंबरान को भगवान क्या उनकी इच्छा को पूरा करे। हमारी शुभकामनाएं आप सबके साथ है। धन्यवाद.
आज बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिवर्तन पक्ष राष्ट्रीय पक्ष ह्या कार्यालयाचे उद्घाटन अस कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त मला अध्यक्ष म्हणून बोलवलं.
राष्ट्रीय
आमचे अण्णा यांना मी मला बोलवल्याबद्दल आभार मानतो. तेच सगळे पाहुणे मंडळी हे पण उपस्थित राहिले, त्यांचाही मी आभार मानतो. आणि ह्या कार्या कार्यालयाला असंच कार्य करावं ह्या बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला अशा शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.
वा वा वा. राष्ट्रीय परिवर्तन पक्षाच्या जिल्हा कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्ष आणि ते संस्थापक अध्यक्ष आहे. मुंबई, डोंबिवली, कल्याण या ठिकाणी नरसिंग दत्तू गायसमुद्रे यांनी अनेक झोपडपट्ट्या, जवळपास जर डोंबिवलीमध्ये त्यांनी एक झोपडपट्टी बसवण्याचं काम म्हणजे एक झोपडपट्टी बसवली म्हणजे जवळपास वीस ते पंचवीस हजार लोक त्या ठिकाणी त्यांनी झोपडपट्टीच्या माध्यमातून बसवलेले आहेत आणि त्या लोकांना स्वतःचं घरे मिळवून दिलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे जे इतर भाग आहेत, डोंबिवली झालं, कल्याण झालं, माहीम झालं, या ठिकाणी सुद्धा त्यांचा फार मोठा लढा उभा केलेला आहे त्यांनी. आणि मुंबईसारख्या ठिकाणी ते कार्य करतात. आणि आज परभणीमध्ये गेल्या गेल्या अकरा तारखेला बारा म्हणजे बारा तारखेला एक मोर्चा निघाला होता रावणनगर या ठिकाणाहून, प्रियदर्शिनी रावणनगर. त्या मोर्चाचं नेतृत्वसुद्धा राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंग दत्तू गायसमुद्रे यांनी केलेलं आहे. आणि या ठिकाणी सुद्धा जायकवाडीच्या कॅनलवर जी वस्ती बसलेली अतिक्रमण करून त्या वस्तीला जिल्हाधिकाऱ्याकडे नेऊन, पाटबंधारे विभागाकडे नेऊन, अधिकाऱ्याकडे नेऊन त्यांनी न्याय दिलेला आहे. आणि अशा पद्धतीचं काम या ठिकाणी राष्ट्रीय परिवर्तन पक्षाच्या वतीने या ठिकाणी होत आहे. आणि असंच कार्य या ठिकाणी आमचे जिल्हा अध्यक्ष अनिलजी सूर्यवंशी हे सुद्धा काम करतील, बहुजनाच्या न्याय हक्कासाठी ते लढत राहतील असं या ठिकाणी मी मानतो. आणि आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Parbhani News.